पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांच्या वाढदिवसानिमित्त पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाच्या वतीनं बँक ऑफ महाराष्ट्राचे माजी जनरल मॅनेजर तथा संघाचे ज्येष्ठ सदस्य उमापती मिठापल्ली आणि ग्रामीण बँकेचे सेवानिवृत्त मॅनेजर अविनाश संगा यांच्या हस्ते शाल व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे सचिव यशवंत इंदापुरे, खजिनदार नागनाथ गज्जम, संघाचे कार्यकारी सदस्या संगीताताई इंदापुरे, राजमल नारायण बोंबड्याल प्राथमिक शाळेचे माजी शिक्षिका भारती सग्गम, LPG gas कंपनीचे माजी मॅनेजर श्यामकुमार बेनगिरी, सोलापूर महानगरपालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी भूलिंगम रापेल्ली, जनता सहकारी बँकेचे माजी शाखा प्रमुख सुशील कुमार चिलका, रामकृष्णपंत बेत कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी प्राध्यापक नागनाथ नोरा आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वांनी दशरथ गोप यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन अभिष्ट चिंतन केले. सदर प्रसंगी विद्या दशरथ गोप, वेदांत गोप, महाराष्ट्र राज्य पद्मशाली कायदा व न्याय विभाग संघमचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, इंजिनियर विभाग संघमचे सचिव प्रशांत गाजुल, पद्मशाली शिक्षण संस्थेतील विविध महाविद्यालयाच्या शाळेचे प्राचार्य, विविध शाळेंचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक तसेच शिक्षकेतर सेवक उपस्थित होते.